विद्यार्थी वर्गाने आवडत्या क्षेत्रात झोकून देऊन कार्य करावे, असे प्रतिपादन राज्यसेवेतून नवनियुक्त अधिकारी ओंकार औंधे यांनी केले. ते शेखर मोहिते यांच्या सिद्धनाथ करिअर अकॅडमी येथील चर्चासत्र कार्यक्रमात बोलत होते. यावेळी बोलताना औंधे म्हणाले की, विद्यार्थी वर्गाने स्पर्धा परीक्षा क्षेत्रात अभ्यास करत असताना संकल्पनात्मक अभ्यास केला पाहिजे. पाठांतर आधारित अभ्यासापेक्षा आशयात्मक अभ्यास या क्षेत्रात यशस्वी होण्यास अधिक सहाय्यक ठरतो. आपल्या अभिव्यक्तीप्रमाणे प्रत्येकाने स्वतःला ओळखून स्वतःमधील गुणदोष यांचं निराकरण केलं पाहिजे. अभ्यास काळात मोबाईलचा मर्यादित वापर केला पाहिजे. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव हीच खरी प्रेरणा आहे. मराठी तरुणाई आणि तरुणी यांनी बँकिंग, रेल्वे पोलीस भरती, आर्मी भरती, केंद्रीय परीक्षा या विविध स्पर्धा परीक्षा पद्धती यांचा अभ्यास व स्वरूप माहिती करून त्या क्षेत्राचा वेध घेतला पाहिजे. आपल्याला सिद्धनाथ करिअर अकॅडमीमध्ये ग्रामीण भागात अद्ययावत सुविधा उपलब्ध करून दिली आहे, त्याचा फायदा विद्यार्थी वर्गाने घेतला पाहिजे. यावेळी प्राध्यापक अविनाश चव्हाण, संचालक शेखर मोहिते, सुहास घोरपडे यांच्यासह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.